हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. भगवद्गीता. भगवद्गीता कोणाची आहे? श्रीकृष्णाची आहे. भगवद्गीता आपल्यासमोर आणलेली आहे, व्यास मुनींनी आणलेली आहे. व्यास मुनींना माझा कोटी कोटी वंदन आहे. ओवी क्रमांक आहे पंधरा. पंचजन्यम ऋषिकेशो देवदत्तं धनंजयः पौंड्रं दधौमौ महाशंखं भीमकर्मा वृकोदरः. पंचजन्यम पंचजन्य नावाचा शंख, ऋषिकेश ऋषिकेश कोण आहे? श्रीकृष्ण, जे भक्तांच्या इंद्रियांना मार्गदर्शन करतात. श्रीकृष्ण जे भक्तांच्या इंद्रियांना मार्गदर्शन करतात ते ऋषिकेश. भक्तांच्या इंद्रियांना, इंद्रिय माहिती आहेत ना? प्रत्येक मनुष्याच्या मनुष्यामध्ये दस ग्रंथी, दस दहा इंद्रिय असतात, त्यांना मार्गदर्शन करत असतात. देवदत्तम, देवदत्त नावाचा एक शंख आहे. धनंजय, धनंजय धनावर विजय प्राप्त करणारा तो धनंजय. धनावर विजय प्राप्त करणारा कोण आहे? अर्जुन सांगितलं इथे. पौड्रमम, पौड्रम नावाचा एक शंख आहे. दधौमौ वाजविला, तो शंख काय केला? दधौमौ वाजवला. महाशंखम भीषण शंख आहे. भीमकर्मा अति दुष्कर कर्म करणारा, वृकोदर बेसुमार भक्षण करणारा भीम. अति दुष्कर कर्म करणारा, वृकोदर बेसुमार भक्षण करणारा भीम. भीम कसा आहे? कसं पण खा आहे ना, ताकद बघा, सगळ्यात उंच उंच तो पन्नास फुटाचा भीम आणि सगळ्यात जास्त खाणारा, तेवढी ताकद बघा, एका गदामध्ये तो काय करतो, कोणाला पण मारणारा असा तो भीम. ज्या वेळेस सगळं जेव्हा महाभारत वगैरे संपतो आणि जेव्हा श्रीकृष्णाचं जाण्याची वेळ येतो, श्रीकृष्ण गेलेला असतो सोडून, त्यावेळेस हे पांडवपुत्र सगळे स्वर्गरोहणमध्ये जातात, स्वर्ग स्वर्गात.
त्यावेळेस जेव्हा ते एक नाळं येतो म्हणजे नदी येते, त्या नदीसाठी बघा तो त्याची उंची होती तेवढी म्हणून तो नदी डायरेक्टली ओलांडायचा. पण द्रौपदीसाठी द्रौपदीला ओलांड ओलांडता येत नव्हती, म्हणून किती मोठा तरी पहाड त्यांनी त्या त्याच्यावर टाकला, त्या नदीवर एक पूल म्हणून टाकला आणि तिथून ती द्रौपदी गेली पायी चालत. म्हणजे त्याला किती शक्ती होती विचार करा. भगवान श्रीकृष्णाने आपल्या पंचजन्य नावाचा शंख वाजवला. पंचजन्य नावाचा शंख वाजवला, जो पाच मुखी असतो ना शंख, तो पंचजन्य. अर्जुनाने त्याचा देवदत्त नामक शंख वाजवला. अर्जुनाकडे देवदत्त नावाचा शंख होता आणि अतिदुष्कर कार्य करणाऱ्या वृकोदर भीमाने आपला पौंड्र नामक शंख वाजवला. भीमाकडे पौंड्र नावाचा शंख होता, अर्जुनाकडे देवदत्त नावाचा शंख होता आणि श्रीकृष्णाकडे पंचजन्य शंख होता. आणि प्रत्येकाने असे वेगवेगळे शंख वाजवले. पहिला पंचजन्य शंख वाजवला, नंतर देवदत्त वाजवला, नंतर पौंड्र वाजवला. तात्पर्य काय आहे तर भगवान श्रीकृष्ण यांचा या श्लोकामध्ये ऋषिकेश म्हणून उल्लेख केलेला आहे. बघा, म्हणजे श्रीकृष्णाने हे भगवद्गीता कोणाला सांगितली, म्हणजे भगवद्गीता प्रत्यक्ष सांगितली कोणाला तर अर्जुनाला. अर्जुन हा श्रीकृष्णाचा भक्तच होता आणि इतर पण भक्त असतील श्रीकृष्णाचे, तर त्यांच्या इंद्रियांना ही भगवद्गीता सांगितलेली आहे. मग या श्लोकामध्ये ऋषिकेश म्हणून उल्लेख करण्यात आला आहे कारण ते समस्त इंद्रियांचे कोण आहेत? स्वामी आहेत. कोण स्वामी आहेत? इंद्रियांचे स्वामी कोण आहेत? श्रीकृष्ण. आपल्या इंद्रियांचे स्वामी कोण? तेच आहेत. जीव त्यांचे अंश आहेत आणि म्हणून जीवांचे इंद्रिय म्हणून त्यांच्या इंद्रियांची अंशरूपे आहेत. निर्वेशवादी जीवांना इंद्रिय का असतात हे सम समपर्कपणे संपर्कपणे सांगू शकत नसल्यामुळे ते जीवांना इंद्रियरहित किंवा निराकार असे संबोधण्यास उत्सुक असतात. निराकार का म्हटलं? कोण निराकार आहे? निराकार निर्गुण ईश्वर आहे. ईश्वर कसा इंद्रियरहित आहे, पण त्या ईश्वराला जर पृथ्वीवर जन्म घ्यायचा असेल तर मनुष्य देह धारण करूनच येतो असे. सर्वांच्या हृदयामध्ये स्थित असलेले भगवंत जीवांच्या इंद्रियांचे मार्गदर्शन करतात. जीवांनी शरण यावे म्हणून ते इंद्रियांचे मार्गदर्शन करतात.
शुद्ध जीव कोण आहे तर आत्मा. पण शुद्ध भक्तांच्या बाबतीत मात्र ते स्वतः त्यांचे इंद्रिय नियंत्रण करतात. या ठिकाणी कुरुक्षेत्रावरील युद्धभूमीमध्ये भगवंत प्रत्यक्षपणे अर्जुनाच्या दिव्य इंद्रियांचे नियंत्रण करतात. अर्जुनाचे जे दिव्य इंद्रिय आहे, इंद्रिय माहिती आहेत ना, जे मनुष्यामध्ये असतात, म्हणून त्यांना ऋषिकेश या वशिष्ठ विशिष्ट नावाने संबोधण्यात आले संबोधण्यात आले आहे. भगवंतांना त्यांच्या विविध कार्यानुसार विविध नावे आहेत. उदाहरणार्थ त्यांची नावे मधुसूदन आहे, कारण त्यांनी मधुनामक दैत्याचा वेध वध केला. सॉरी मधु नाव नावाचा जो दैत्य होता त्याचा वध केला म्हणून काय नाव दिलं? मधुसूदन. त्यांचे नाव गोविंद आहे, कारण ते गायींना आणि इंद्रियांना आनंद देतात म्हणून गोविंद नाव दिलं. त्यांचे नाव वासुदेव आहे, कारण ते वासुदेव पुत्र म्हणून अवतरित झाले. त्यांचे नाव देवकी नंदन आहे, कारण त्यां त्यांनी देवकी मातेचा म्हणजे देवकीची माता देवकीची माता म्हणून स्वीकार केलेला आहे, देवकी माता म्हणून स्वीकार केलेला आहे. त्यांचे नाव यशोदानंदन आहे, कारण त्यांनी वृंदावनामध्ये आपल्या बाल्यलीला यशोदा मातेबरोबर केल्या आणि बघावं त्या यशोदा मातेचं दूध पिलेलं आहे आहे ना श्रीकृष्णाने बाळपण तिथेच काढलं. त्यांचे नाव पार्थसारथी आहे, कारण आपला मित्र अर्जुन यांचा सारथी म्हणून काम केलेले आहे. तसेच कुरुक्षेत्रावरील युद्धभूमीमध्ये अर्जुनाला मार्गदर्शन केले म्हणून त्यांना ऋषिकेश हे नाव दिले जाते. मार्गदर्शन करणारा कोण असतो? तो सद्गुरू असतो. मग हा एक प्रकारचा हे श्रीकृष्ण हे एक प्रकारचे काय आहेत? अर्जुनाचे सद्गुरू आहेत, ऋषिकेश आहेत. या श्लोकामध्ये अर्जुनाचा उल्लेख धनंजय म्हणून करण्यात आला. धनंजय म्हणजे धनावर विजय मिळवणारा, कारण विविध प्रकारच्या यज्ञ सांग यज्ञयागांसाठी त्यांच्या थोरल्या भावाला जेव्हा धनसंपत्तीची आवश्यकता होती तेव्हा त्याने धन एकत्रित केले. याप्रमाणे भीमाला वृकोदर म्हटले जाते, कारण ज्याप्रमाणे तो हिडंबासूर हिडंबासुराच्या वधासारखी अतिशय कठीण कार्य करून करू शकत होता. बघा, जे जे राक्षस म्हणजे असायचे त्यांचा वध कोणी केलेला आहे? भीमाने केला. कारण भीम कसा होता? महा महाकाया होती त्याची, उंच, बलाढ्य.
त्याचप्रमाणे तो अन्नभक्षणही करीत होता. म्हणून पांडव पक्षातील आरंभी भगवंतांनी वाजविलेल्या आणि नंतर इतर व्यक्तींनी विविध प्रकारच्या शंखांद्वारे उत्पन्न केलेल्या शंखध्वनीमुळे सर्व सैनिक युद्धासाठी उत्सुक झाले. आता इथे काय सांगितलंय? अन्न भक्षण करायचं. बघा, एक वेळा पांडव हे अज्ञातवासात होते. त्यावेळा ते एका ब्राह्मणाच्या घरात राहिले आणि त्या गावात अशी प्रथा होती की एक एक मनुष्य त्यांच्या गावाच्या विषयावर एक राक्षस होता. एक एक मनुष्य आणि गाडाभर अन्न त्या राक्षसाला द्यायचे आठवड्यातून किंवा महिन्यातून. असं अशी प्रत्येक गावामध्ये एक एक घरास ती पाळी असायची. ज्या ब्राह्मणाकडे हे राहायचे पाच पांडव, त्यावेळेस त्या ब्राह्मणाच्या मालकावर ही परिस्थिती आली की त्यांचा त्यांच्या घरातून एक गाडाभर अन्न आणि एक मनुष्य घरातील त्या गाडावर गाडीवर जायचं आणि गाडाभर अन्न म्हणजे दोन बैल असायचे, त्याच्यामध्ये अन्न असायचं आणि त्या गाडीवर एक बैल मनुष्य असायचा. तो मनुष्य घरातील मनुष्य कोणी असेल, मुलगा असो, बाप असो, असं कोणीतरी एकाने जायचं आणि राक्षसासमोर जायचं. मग ते राक्षस त्याचा काय करायचं, खायचं, अन्न पण भक्षण करायचा, मनुष्याला पण भक्षण करायचा आणि बैलांना पण भक्षण करायचा. अशी त्या ब्राह्मणावर वेळ आली आणि ब्राह्मण पहिला ब्राह्मण काय म्हणाला, मी जातो. बायको म्हणाली नाही. बायको रडायला लागली त्याची, ब्राह्मणाची पत्नी रडायला लागली, तुम्ही गेला तर माझं कसं होईल, मुलांचं सांभाळ कसं होईल. तर मोठा मुलगा म्हणाला नाही आई, बाप बाबा सांभाळ करतील ना, मम्मी जाते. तर मुलगा जायला नाही निघाला म्हणून आई परत हंबरडा फोडायला लागली, म्हणते मुलगा आहेस तू, आमचं पुढे म्हातारपणाचं काय होणार, म्हणून नको तू. बारका मुलगा का ते आई मी जातो, नाही तू पण माझाच मुलगा आहेस. बघा आईला सगळी मुलं सारखी असतात. बारका मुलगा म्हणाला आई मी जातो, दादा तुम्हाला तुम्हाला सांभाळ करेल. नाही नाही आई म्हणाली तू पण नको जाऊस, तू तर माझा सगळ्यात छोटा मुलगा आहेस, तू तर अद्याप मोठा पण नाही झालास. असे हे परिवार पूर्ण रडत होते. हे कोणी ऐक ऐकलं? पांडवांनी ऐकलं.
पांडवांनी ऐकलं, कोणी प्रत्यक्षात कुंती मातेने ऐकले आणि कुंती माता भीमाला म्हणाले की जरा बघ जा काय त्यांच्या घरात म्हणजे रडणं चालू आहे. मग भीम गेला विचारायला, म्हणजे काय झालं? हां असं असं. म्हणजे घाबरतोच कशाला, मी कशाला आहे? तर म्हणते मग गाडाभर अन्न भरलंच ना? बोलते भरलं. नेलं गाडाभर अन्न आणि तिथे जिथे राक्षस होता तिथे गेला. सगळं जेवढं गाडाभर अन्न गेलं घेतलं ना तेवढं सगळं भीमाने खाल्लं, भक्षण केलं सगळं भीमाने आणि मग ला राक्षसाला मारून टाकलं. असा अन्न भक्षण करणारा. म्हणून पांडव पक्षातील आरंभी भग भगवंतांनी वाजवलेल्या आणि नंतर इतर व्यक्तींनी विविध प्रकारच्या शंखांद्वारे उत्पन्न केलेल्या शंखध्वनीमुळे शंखध्वनीमुळे सर्व सैनिक युद्धासाठी उत्सुक झाले. तर शंखध्वनी कशासाठी? युद्धासाठी. वाजव वाजवलं तर. विरुद्ध पक्षामध्ये महत्त्वपूर्ण असे काहीच नव्हते. म्हणजे विरुद्ध पक्षामध्ये असं महत्त्वपूर्ण शंख वगैरे नव्हतेच. त्या ठिकाणी परम मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण नव्हते की लक्ष्मी देवी नव्हती. बघा आता जिथे ईश्वरच नव्हता तर तिथे देवी असणार का? लक्ष्मी माता असेल का? जिथे भगवंत तिथे लक्ष्मी माता. शंख म्हणजे काय? लक्ष्मी माता ना. म्हणून त्यांच्याकडे शंख नव्हता, त्यांच्याकडे काहीच नव्हतं असं वाजवण्यासारखं. म्हणून युद्धामध्ये त्यांची हार ही निश्चितच होती. कोणाची हार होती? दुर्योधनाची. कारण दुर्योधन कसा होता? अधर्म, अधर्मी होता तो. आणि शंखध्वनींनी हाच संदेश घोषित केला. शंख वाजवला ना म्हणजे ते घोषित करणार की युद्धासाठी तयार. सकाळचा वाजवला तर युद्धासाठी तयार आणि संध्याकाळी वाजवला तर युद्ध संपलं. असं. तुम्हाला जर भगवद्गीता आवडली असेल मनापासून तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.